हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी आम्हाला कोणीही गृहीत धरू नये अशी भूमिका नानासाहेब महाडिक गटानं आता महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे वाळवा शिराळ्यात सक्रिय असलेल्या महाडिक गटाच्या या भूमिकेचे पडसाद कोल्हापूर मतदारसंघात तसेच आगामी विधानसभा निवडणुकीतही उमटणार आहेत. वाळवा शिराळा या दोन्ही विधानसभा मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेला नानासाहेब महाडिक गट या लोकसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाबरोबर राहणार याविषयी औत्सुक्य होते. कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी पेठनाका येथे नानासाहेब महाडिक तसेच पंचायत समितीमधील गट नेते राहुल महाडिक व माजी जिल्हा परिषद सदस्य सम्राट महाडिक यांच्याशी चर्चा केली आहे. त्यानंतर महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील शिष्टाई केली. त्यानंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महाडिक गटानं महायुतीसोबत राहण्याचा निर्णय जाहीर केला आहे. पेठ येथे वाळवा शिराळा तालुक्यातील महाडिक गट व विकास आघाडीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात महाडिक गटाची भूमिका जाहीर झाली. दोन्ही तालुक्यातील आमदार जयंत पाटील यांचे विरोधक हे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करतील अशी घोषणा महाडिक यांनी केली आहे. या बैठकीस महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्यासह या परिसरातील अनेक पदाधिकारी व नगरसेवक उपस्थित होते.